पृथ्वीवर अशी काही ठिकाणं आहेत जिथे निसर्गाची भव्यता आणि गूढता एकत्र येते. हिमालयाची बर्फाच्छादित शिखरे त्याचपैकी एक. पण तुम्हाला माहीत आहे का, या पर्वतरांगांमध्ये असे काही अदृश्य रक्षक आहेत ज्यांची आजपर्यंत कुणालाच पूर्ण माहिती नाही. शेकडो वर्षापासून स्थानिक कथा आणि प्राचीन धर्मग्रंथांमध्ये यती किंवा बिगफूट सारख्या रहस्यमय प्राण्यांचा उल्लेख केला गेला आहे. पण हिमालयात त्यांच्या पलीकडेही काही योद्धे असल्याची कुजबूज ऐकू येते. रक्षक कोण आहेत? ते मानव आहेत की दुसरे काही? त्यांचे अस्तित्व फक्त दंतकथांमध्येच आहे की ते खरंच आपल्या डोळ्यापासून लपून राहतात? गेल्या काही वर्षापासून काही गिर्यारोहकांना आणि संशोधकांना हिमालयाच्या दुर्गम भागामध्ये विचित्र अनुभव सुद्धा आलेले आहेत. अचानक तापमान घटणे, विजेची उपकरण निकामी होणे आणि असे आवाज जे कोणत्याही प्राण्याचे नाहीत. काही गिर्यारोहकांनी तर दावा केलाय की त्यांना बर्फात भव्य प्राण्यांचे अस्पष्ट ठसे दिसले, जे मानवी किंवा ज्ञात प्राण्याचे नव्हते आणि रात्रीच्या वेळी त्यांना कॅम्पच्या बाहेरून कोणीतरी त्यांच्यावर लक्ष ठेवून असल्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. काही लोक म्हणतात की हे अदृश्य रक्षक प्राचीन सभ्यतेचे वारसदार आहेत, जे हिमालयातील गुप्त ठिकाणांचे आणि तिथल्या नैसर्गिक शक्तीचे रक्षण करतात. तर काही जण त्यांना ऊर्जा किंवा स्पिरिट सुद्धा म्हणतात. The Unseen Warriors of the Himalaya एक असं रहस्य जे आजही जगाच्या सर्वात उंच पर्वतांमध्ये दडलेलं आहे. हे खरंच कोण आहेत आणि ते आपल्यापासून का लपून आहेत? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की.